थरकाप उडवणारी घटना. मालेगावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार आणि हत्या, ग्रामस्थ आक्रमक, महामार्ग रोखला. आपण पाहतात twenty four into seven news report channel. Nashik जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातून एक अत्यंत भयंकर आणि मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. एका तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली असून मालेगावसह अनेक गावांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात ही दुर्दैवी घटना घडली आहे. गावात राहणाऱ्या पंचवीस वर्षीय नराधम तरुणाने या अमानुष कृत्य केल्याचे समोर आले. काल रात्रीच्या सुमारास या आरोपीने तीन वर्षाच्या चिमुकलीला लक्ष्य केले. नराधमाने तिच्यावर बलात्कार केला आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिची हत्या करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण गाव हादरून गेले असून पीडित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच डोंगराळे आणि आसपासच्या गावातील ग्रामस्थांचा संताप अनावर झाला. आपल्या गावातील चिमुकलीसोबत झालेल्या या पाशवी कृत्याचा जाब विचारण्यासाठी आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा मिळावी यासाठी मागणीसाठी लोक रस्त्यावर उतरले. ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत मालेगावपासून महामार्ग अक्षरशः रोखून धरला. रात्रीपासून सुरू असलेले हे आंदोलन अजूनही सुरूच होते. आरोपीला फाशी द्या, फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा अशा जोरदार घोषणाबाजींनी परिसर दुंदू दणाणून गेला होता. गावकऱ्यांनी आरोपीला तत्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी तातडीने तपास करत पंचवीस वर्षीय आरोपीला आरोपी तरुणाला अटक केली आहे. आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. मात्र गावकऱ्यांचा संताप इतका जास्त आहे की त्यांनी पोलिसांना आरोपीला गावाच्या ताब्यात देण्याची मागणी लावून धरली होती. पोलिसांनी मोठी गर्दी आणि तणाव लक्षात घेऊन अतिरिक्त फौजफाटा तैनात केला होता. या घटनेने पुन्हा एकदा आपल्या समाजात महिला आणि लहान मुली किती सुरक्षित आहे हा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. या नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी तुमची मागणी आहे का? तुमचे मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे, जायखेडा.
पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही. त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे तर आम्ही अंत्यविधी करू.
माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.